इव्हिनिंग आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, या फेब्रुवारी महिन्यातील आता सर्व व्हिडिओ बनवण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. ताई, आपल्याला तर माहितीच आहे की आपण 31 जानेवारीपासून म्हणजे जो काही कुष्ठरोगाचा म्हणजे LCDCचा सर्वे आहे तो चालू केलेला आहे. तर त्या कारणामुळे मला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवता आले नाहीत. तर मागील 2-4 दिवसात मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला नव्हता, परंतु आता बऱ्याच ताईंनी मला कमेंट करून पाठवलं की ताई या महिन्याचे म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. तर त्याच कमेंट विचारात घेऊन मी माता बैठक 1 म्हणजे या फेब्रुवारी 2025मध्ये आपण जे काही माता बैठक पहिली घेणार आहोत तर त्याचं proceding वगैरे कसं लिहायचं किंवा कुठल्या टॉपिकवरती आपण ही माता बैठक घेणार आहोत किंवा आम्ही घेणार आहोत, तर त्यावरती हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. माता बैठकीसाठी जरी तुम्ही हा व्हिडिओ निवडला तरी उत्तम, आणि जरी माता बैठकीसाठी नाही निवडला तरी देखील तुम्ही ज्यावेळेस म्हणजे पात्र जोडप्यांना व्हिजिट वगैरे देता तर त्यावेळेस देखील तुम्हाला हा व्हिडिओ किंवा यातील माहिती उपयोगी ठरणार आहे. कारण की जे काही कुटुंब नियोजन आहे तर त्याचं महत्त्व सांगणारा हा व्हिडिओ आहे व हा माता बैठक प्लस म्हणजे पात्र जोडप्यांचे समुपदेशन या दोन्ही कामासाठी उपयोगी पडणार आहे. आशाताई, बऱ्याच आशाताई हा व्हिडिओ वगैरे पाहतात परंतु कमेंट करत नाहीत किंवा अशा पण आशाताई आहेत की त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, त्यांनी मात्र लवकरात लवकर आपल्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आता ज्या टॉपिकसाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे तर तो टॉपिक मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगते. किंवा बघा, माता बैठक 1 फेब्रुवारी 2025, विषय गर्भपात पश्चात कुटुंब नियोजनाचे महत्त्व. तर बघा, proceding मी व्यवस्थितरित्या लिहिलेले आहे. वरील विषयास अनुसरून माता बैठक 1चे आयोजन उपकेंद्र, तर तुम्ही तुमचं ज्या ठिकाणी माता बैठक भरवतात ते ठिकाण मेन्शन करू शकता, या ठिकाणी करण्यात आले व उपस्थित मातांना पुढीलप्रमाणे समुपदेशन किंवा मार्गदर्शन करण्यात आले. गर्भपात व गर्भपातामुळे होणाऱ्या गुंतागुंतीमुळे भारतात दरवर्षी अनेक स्त्रियांचा मृत्यू होतो. वारंवार होणाऱ्या गर्भपातामुळे स्त्रियांच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम होतो. तसेच त्यामुळे त्याच्या पुढील गरोदरपणात किंवा गरोदरपणाच्या निष्पत्तीवर दुष्परिणाम होतो, जसे की उपजत मृत्यू, कमी वजनाचे बाळ मृत्यू. गर्भपात पश्चात कुटुंब नियोजन हे वारंवार होणाऱ्या गर्भधारणा टाळण्यासाठी स्त्रियांकरिता महत्त्वाचे आहे. गर्भपात पश्चात कुटुंब नियोजन अनावश्यक गर्भधारणा टाळण्यासाठी स्त्रीला फायदेशीर आहे. त्यासाठी तिने गर्भपातानंतर कमीत कमी 6 महिने संतती प्रतिबंध साधनांचा वापर करावा. गर्भपात व पुढील गर्भधारणा यामध्ये कमीत कमी 6 महिन्याचे अंतर असावे. जर गर्भपातानंतर स्त्रीने त्वरित संतती नियमनाचे साधने वापरली नाही तर ती गर्भपातानंतर 10 दिवसांच्या आतच गर्भवती होऊ शकते. म्हणून आपण उपस्थित मातांना बघा हे गर्भपातानंतर कुटुंब नियोजन साधने सुरू करण्याच्या वेळा आपण त्यांना सांगायच्या आहेत व ही साधने वापरण्यासाठी देखील त्यांना आपण म्हणजे प्रोत्साहित वगैरे करायचं आहे, याचं महत्त्व त्यांना समजून सांगायचं आहे. तर बघा वेळा दिलेल्या आहेत. गर्भपातानंतर स्त्री नसबंदी शस्त्रक्रिया गर्भपात करते वेळेस किंवा 7 दिवसांच्या आत हे आपण त्या करू शकतात हे त्यांना सांगू शकतो. त्यानंतर बघा गर्भपात पश्चात तांबी बसवणे IUCD गर्भपातानंतर 12 दिवसांच्या आत जखम अथवा संसर्ग नसेल तर आपण ते त्यांना 12 दिवसाच्या आत तांबे बसवून घेण्याचा सल्ला देऊ शकतो. त्यानंतर बघा गर्भनिरोधक मिश्र गोळ्या, त्याला कंबाईन्ड ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स म्हणजे गर्भधारणेनंतर या ताबडतोब गर्भपातानंतर या ताबडतोब घ्यायच्या आहेत. फक्त प्रोजेस्टिन गर्भनिरोधक गोळ्या गर्भपातानंतर ताबडतोब दर आठवड्याला घ्यायच्या गर्भनिरोधक गोळ्या या देखील म्हणजे ह्या ज्या काही छाया आहेत त्या गर्भपातानंतर ताबडतोब चालू करण्यासाठी आपण त्यांना सांगायचं आहे. तर त्यानंतर बघा गर्भनिरोधक इंजेक्शन जे काही आहे इंजेक्शन कॉन्ट्रासेप्टिव्ह ते गर्भपातानंतर ताबडतोब आपण त्यांना घेण्यासाठी सांगू शकतो. त्यानंतर बघा निरोध गर्भपातानंतर ताबडतोब पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया हे केव्हाही पुरुष करू शकतात. तर वरीलप्रमाणे माहिती देऊन माता बैठक संपवण्यात आली. त्यानंतर नेहमीप्रमाणे इथं अनुक्रमणिका, उपस्थित मातांची नावे आणि स्वाक्षरी. ताई याचा एका आशाताईंनी मला कमेंट करून पाठवलं आहे की तुम्ही ज्या काही माता बैठकी किंवा व्हिडिओ वगैरे बनवता तर त्याचं प्रोसिडिंगची पोस्ट किंवा व्यवस्थित क्लिअर असा फोटो आम्हाला कम्युनिटी सेक्शनमध्ये किंवा पोस्टमध्ये शेअर करा. तर हा देखील फोटो मी शेअर करणार आहेत, परंतु त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास किंवा यानंतर कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून पाठवा. तुमच्या इतर आशा मैत्रिणींना देखील या व्हिडिओची लिंक शेअर करा, त्यांना देखील अशी उपयुक्त माहिती मिळू द्या. धन्यवाद.